नमस्कार, आज आपण बनवणार आहोत भरली शिमला मिर्च किंवा ढोबळी मिरची. त्यासाठी मी इथं पावशेर शिमला मिरची घेतली आहे, धुवून स्वच्छ पुसून घेतली कोरडी करून. आता हिला आपण चिरून घेऊ. अशी फ्रेश मिरचीच घ्यायची म्हणजे पटकन शिजते ती. त्याचे देठाच्या बाजूने असा गोल भाग काढून घेऊ आपण आणि आतलं बी असं सुरीने काढून टाकू. पोकळ करून घेऊ मिरची. अशा पद्धतीने बी काढून टाकू यातलं. असं देठाच्या बाजूने कापून बरोबर सुरीने गोल फिरवून पटकन निघतंय बी. बघू शकता अशाच पद्धतीने सगळ्या मिरच्यातलं बी काढून घेतलं आपण. आता इथे तवा ठेवला गॅसवर तापायला, त्याच्यावर 2 चमचे धने टाकले आणि थोडंसं तेल टाकून धने भाजून घेऊ आपण. धने छान भाजून घ्यायचे चॉकलेटी रंगावर. आता त्यातच खोबरं भाजून घेऊ. अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलंय सुकं, ते पण भाजून घेऊ. तर खोबरं पण भाजून झालं आपलं. खोबरं काढून घेऊ आणि अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेऊ. याच्यात पण थोडंसं तेल टाकून शेंगदाणे भाजून घेऊ आपण. एकदम कडक असे मस्त शेंगदाणे भाजून घ्यायचे म्हणजे आपल्या मसाल्याला चव छान येते. मग कमी गॅसवर शेंगदाणे कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता इथे शेंगदाणे पण आपले छान झालेत भाजून कडक. थंड झाल्यावर आणखी कडक होतील. आता हे सगळं थंड होऊ देऊ. आता इथं आपला मसाला थंड झाला आहे. एक मिक्सरचं भांडं घेऊ आणि त्याच्यामध्ये हे सगळे भाजलेले जिन्नस काढून घेऊ आणि मिक्सर पल्स मोडवर फिरवून याला वाटून घेऊ. याच्यामध्ये लसूण घातलाय. आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक नाही करायचं. पल्स मोडवर मिक्सर फिरवून जाडसर वाटून घेतलं मी हे. बघू शकता अशा पद्धतीने, खूप बारीक नाही खूप जाड नाही असं वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालू, लाल मिरची पावडर घालू 2 चमचे किंवा तुमच्या जसं तिखट आवडते त्यानुसार घाला. कांदा लसूण मसाला घालू आणि चवीनुसार मीठ घालू याच्यामध्ये. चिरलेली बारीक कोथिंबीर घालू आणि तेल टाकू. हा सगळा मसाला छान एकजीव करून घेऊ. तेल टाकलं की थोडासा ओलसर होतो मसाला. हे सगळं मिक्स करून घेऊ छान. मस्त कलर आला मसाल्याला आपल्या. आता मिरचीमध्ये मसाला भरून घेऊ. सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून घेऊ आपण. या पद्धतीने मिरची तुम्ही केली नसेल कधी तर करून बघा, खूप छान लागते खायला भरली शिमला मिर्च. आणि होते पण पटकन, मिरची शिजायला फार वेळ लागत नाही. तर इथे सगळ्या मिरच्यांमध्ये आपला मसाला भरून झाला आहे आणि मसाला थोडासा शिल्लक पण राहिला आपला. आता एक कढई ठेवली गॅसवर, तिच्यामध्ये तेल टाकून घेऊ. मोहरी टाकू. मोहरी थोडीशी तडतडली की त्यात जिरं टाकू. जिरं मोहरी छान फुललं की त्याच्यामध्ये आपण भरून घेतलेल्या मिरच्या सोडून घेऊ. आणि मिरच्या हे मसाला राहिलेला नंतर टाकू आपण. मिरच्या छान परतून घेऊ. मिरच्यांना थोडेसे असे भाजल्याचे डाग पडेपर्यंत परतून घ्यायच्या तेलावर. एकसारखं हलवत तेलावर परतून घ्यायचं. स्टीलची कढई माझी, त्यामुळे एकसारखं हलवावं लागतं. सगळ्या बाजूने थोडेसे डाग पडतील असं भाजून घ्यायचं. आता 2 मिनिट भाजून झाल्यात आपल्या मिरच्या इथे तेलावर परतून. बघू शकता भाजलेले डाग पडलेत मिरच्यांना. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. एक वाटीभर पाणी टाकले मी, किंवा तुमच्या अंदाजाने तुमच्या जशा मिरच्या असतील तसं शिजण्यापुरतं पाणी टाकून घ्यायचे. आणि आता शिल्लक राहिलेला मसाला पण याच्यात टाकून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ.
आता याच्यावर झाकण ठेवून याला शिजू देऊ. मधून मधून एखाद मिनिटाने याला हलवू आणि 5-6 मिनिटानंतर बघू आपली मिरची. बघू शकता इथे मिरचीचा कलर बदलला आहे आणि छान घट्ट पण झाली आपली मिरची. मध्ये मी 2-3 वेळा हलवली होती. मस्त अशी आपली भरली शिमला मिर्च तयार झालेली आहे इथे. अशीच ठेवा, म्हणजे थंड झाल्यावर ही आणखी थोडीशी घट्ट होते. मिरची पण शिजली आपली. आता इथे गॅस बंद करून घेऊ आपण आणि थोडा वेळ याच्यावर झाकण ठेवू. आता तयार झाली आपली मिरची. कोथिंबीर टाकू वरतून. अशी झणझणीत चवीची एकदम मस्त लागणारी शिमला मिर्च भरली तुम्ही पण करून बघा. एकदा खाल्ली तर तुम्हाला पण आवडेल या पद्धतीने मिरची. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.